लातूरला भाषण सुरू होतं आणि लातूरला भाषण सुरू असताना निवडणूक आयोगाचे पण लोक होते. त्यांना म्हणलं देशामध्ये आचारसंहिता सुरू आहे, आणीबाणी नाहीये. तर आचारसंहिता आणि आणीबाणीमध्ये फरक आहे आणि ह्या गोष्टी ज्या आहेत त्या बोललं पाहिजे आणि ठामपणे बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे. का बोललं पाहिजे? कारण की हा देश कुठल्याही एका व्यक्तीच्या, कुठल्याही एका पक्षाच्या विचाराने चालणार नाही. विरोधक असायला पाहिजे, विरोधक असायला पाहिजे. तो कुठल्याही विचारांचा असू दे, तो माझ्या विचारांचा नसला, माझा द्वेष करणारा जरी असला तरी देखील विरोधक असायला पाहिजेत. विरोधक असणे हे तुमची लोकशाही समृद्ध आहे याचं लक्षण आहे. आणि आत्ताची लोकशाही समृद्ध आहे का? आत्ताची लोकशाही खूप समृद्ध आहे. तिथे पण तेच बोललो मी, आत्ताची लोकशाही खूप जास्त समृद्ध आहे. पण एक आटपाट नगर होतं, त्या आटपाट नगरातली लोकशाही अजिबात समृद्ध नव्हती. त्या आटपाट नगरामध्ये काय होतं की अगोदर जे आहे ते आटपाट नगरामध्ये एक सत्ताधारी होते. त्या सत्ताधारी लोक तीन वेळा तर पोटभर खाऊन शिव्या घालायचे, पोटभर खाऊन शिव्या घालायचे, मस्त कमवायचे आणि रोज उठून व्हॉट्सअपवर फेसबुकवरून शिव्या घालायचे, ह्या सरकारने असं केलं, ह्या सरकारने तसं केलं. मग एवढी जनतेमध्ये एक रोष निर्माण झाला, लाट निर्माण झाली मोठ्या प्रमाणामध्ये. आणि त्याच्यानंतर जनतेने जे आहे ते सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर जनतेला असं वाटलं की अच्छे दिन आएंगे. कुठं वाटलं? आटपाट नगरामध्ये. इथं वाटलं का? तर आटपाट नगरामधल्या लोकांना तसं वाटलं आणि त्याच्यानंतर झालं असं, अच्छे दिन तर सोडा, जे होते ते पण नाही राहिले. आणि त्याच्यानंतर झालं असं की ज्या गोष्टी ते करणार असं सांगितलं त्याच्याच विरोधात सगळ्या गोष्टी झाल्या, सगळ्या गोष्टी विरोधात झाल्या त्या आटपाट नगरामध्ये. चक्क न्यायाधीश सुद्धा रस्त्यावर येऊन बसले. गेल्या आटपाट नगरामध्ये जेवढ्या वर्ष लोकशाही स्थापन झाल्यानंतर कधी न्यायाधीश रस्त्यावर आले नव्हते, त्याच्यानंतर आटपाट नगरामध्ये सत्ता पालट झाल्यानंतर जे आहे ते लोक न्यायाधीश रस्त्यावर आले. त्याच्यानंतर झालं असं की जे जे विरोधात बोलील त्या आटपाट नगरातल्या लोकशाहीमध्ये त्या सगळ्यांवर कारवाई होऊ लागल्या, त्यांना जेलमध्ये टाकाय टाकलं टाकलं जाऊ लागलं. आणि त्याच्यानंतर मग त्यांच्यावर चौकशा, मग जेल, आणि ह्याच्यातून मग विरोधक जे आहेत त्या आटपाट नगरातले ते संपूर्णपणे नष्ट होऊ लागले हळूहळू. बरं, हे विरोधक नष्ट करण्यासाठी सगळ्यात मोठा मास्टर स्ट्रोक त्या आटपाट नगरामध्ये काय मारला गेला माहितीये का? तिथलं चलनच बंद केलं.
डायरेक्ट जे चलन चालत होतं ते चलन डायरेक्ट बंद केलं. पण ते कुठं झालं? आटपाट नगरामध्ये. इथं झालं का? इथं तर काहीच नाही झालं. इथं आपण सुखी समाधानी एकदम आनंदित आहोत आपण. पण ते तिथं झालं. तिथं झाल्यानंतर झालं असं, धडाधड लोकांचे जे आहेत, ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे चलनं होती ते चलनांसाठी वाचवण्यासाठी बँकेच्या रांगेमध्ये उभे राहिले लोक. लोक रांगेत मेले हो. पण लोकांना उदाहरणं कशाची द्यायची? त्या आटपाट नगरांमधल्या लोकांना सीमेवरच्या जवानांची. सीमेवर जवान थांबतात, तुम्हाला काय होतंय थांबायला? तर हे आटपाट नगरामध्ये सांगितलं गेलं आणि त्या ठिकाणी नेते सोडा, जनतेला पण जो विरोध आहे जनता करते ते पण जनतेचा विरोध संपून टाकला. जनता दिवसभर काय विचार करते? पगार किती मिळतोय, त्या पगारामध्ये लाईट बिल जातंय का, टीव्हीचं डिशचं रिचार्ज होतंय का, मोबाईल बिल जातंय का, घरामध्ये रेशन येतंय का, मुलाची फी भरली जाते का, इतर काही खर्च अमके ढमके जे काय असतील ते होतात का, या विचारामध्ये आटपाट नगराची लोक राहिली. आणि त्याच्यामुळे झालं काय, त्या आटपाट नगरामध्ये जे काही सरकार होतं त्या सरकारला मोकळं मैदान मिळालं. असं कुठं होतं का हो? कुठं तरी होतं का असं की एखाद्या आटपाट नगरातला जो आहे तो प्रधानमंत्री येतो रात्री आठ वाजता आणि म्हणतो की आज से ये नोट बंद, म्हणतो का? आपल्या तिथं तर असं झालंय का? आपल्या तिथं असं झालेलं नाहीये. आटपाट नगरामध्ये झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर काय म्हणतो, अगर मेरे से कुछ कमी रह गई, अगर इसके अंदर कुछ मुझसे गलती रह गई तो किसी भी चौक में ले जाके मुझे फांसी दे देना. कोण म्हणलं? आटपाट नगरातले प्रधानमंत्री. आपल्या तिथले प्रधानमंत्री एकदम चांगले आहेत, आम्ही त्यांचा आदर करतो, ते मन की बात करतात, लोकांच्या मनातलं त्यांना ऐकू येतं. आपल्या तिथं ते कुठलं आगबाई आरेचं पिक्चर होतं ना, त्या आगबाई आरेच्या मध्ये कसं मनातलं ऐकू येतं, तसा तो प्रकार आहे, ऐकू येतं. पण तिथल्या प्रधानमंत्र्याला त्या गोष्टी ज्या आहेत त्या ऐकू येत नव्हत्या. ही गोष्ट मला माझ्या वडिलांनी सांगितली होती आटपाट नगराची. ते आता हयात नाहीत, म्हणजे त्यांची चौकशी पण होऊ शकत नाही. आता परत म्हणाल आचारसंहिता आहे, कोणी सांगितली गोष्ट द्या बाबा. आता वडील काय माझे आता दहा बारा वर्ष झालेच जाऊन, तर त्यांची काही चौकशी होऊ शकत नाही. पण त्यांनी ती गोष्ट सांगितली होती, ती माझ्या चांगलं लक्षात आहे. मग एक घुम्या आटपाट नगरातला येतो आणि म्हणतो कल से देश बंद. आणि लोकांच्या गर्दी कुठं होतात? किराणा मालाच्या दुकानावर. आमच्या तिथं बालाजी ट्रेडर्स आहेत, सगळी बालाजी ट्रेडर्सची दुकानं. तर त्या ठिकाणी गर्दी फुल लोकांची, जगायला मिळतंय का नाही बाबा, एक वेळचं धान्य तरी मिळतंय का नाही. किती लुटालूट प्रचंड आटपाट नगरामध्ये. लिटरली ज्या तंबाखूच्या पुड्या दहा रुपयाला मिळायच्या त्या चाळीस चाळीस रुपयाला मिळाल्या.
मिळाल्यात का नाही मिळाल्या? हे आटपाट नगरातली लोक विसरतील का? विसरतील का आटपाट नगरातली लोक? माझ्या माई माऊलींना वाईट का वाटतं तुम्हाला सांगतो, मी पण एका आईच्या उदरातून जन्म घेतलेला व्यक्ती आहे. आटपाट नगरातल्या माय माऊलींची रस्त्याने जाताना डिलिव्हरी झालेली पाहिलेली आहे. आणि हे कोणामुळे झालं? आटपाट नगरामधल्या एका घुम्यामुळं. त्या घुम्याला काही काम नव्हतं. कोणी करतं का असं? म्हणजे तुम्हाला सांगतो, मला पुण्याहून इथं यायचं होतं, त्याचं नियोजन आपण किती दिवसापासून करतोय सर? महिना झाला नियोजन करतायत, महिना इथून इकडे येण्याचं फक्त. अहो आटपाट नगर अख्खा देश बंद करताय तुम्ही, अख्खा देश. थोडा तरी विचार करा, थोडा तरी लोकांचा विचार करा हो. तुम्हाला बायको नाहीये, दुसऱ्यांना आहेच ना. हा, संसारी माणसाला संसारी माणसाचं दुःख समजू शकतं ना. माझी बायका पोरं कुठं जातील? अहो लाज वाटली पाहिजे ना, लाज. त्यावेळेस लोक काही बालाजीला अडकली, काही काश्मीरला अडकली, काही दिल्लीच्या ते निजामुद्दीन मरकजमध्ये देखील अडकली. आणि त्यावेळेस माध्यमांनी एवढा हरामखोरपणा केला आटपाट नगराच्या. त्यांनी काय केलं, एखाद्या ठिकाणी मंदिरात जर कोणी असेल तर ते अडकले असं म्हणायचं, आणि मशीद असेल, मरकज असेल निजामुद्दीन सारखं, त्या ठिकाणी जे आहे त्यांनी ते जात नाहीये किंवा त्यांनी गर्दी केली, अशा पद्धतीच्या ज्या आहेत त्या बातम्या सुरू केल्या. आणि तुम्ही आटपाट नगराचे नागरिक तो त्रास विसरावा, त्या सगळ्या गोष्टींमधून लांब जावं, याच्यासाठी या गोष्टी त्यावेळेस देखील केल्या. मग तुम्हाला दिवसभर काय दाखवलं गेलं? तबलिकी आढळले हिथं, तबलिकी आढळले तिथं, जसं काय तबलिकी दुर्मिळ प्राणीच आहे. हा, आम्ही मुस्लिमांमध्ये सुधारणावादी विचार मांडतो सर, आम्ही मुस्लिमांमध्ये सुधारणावादी विचार मांडतो. आम्ही बऱ्याच गोष्टींचा मुस्लिमांमधल्या विरोध नक्कीच करतो आणि ठामपणे करतो. सरांना माहिती आहे, आम्ही कुठल्याच गोष्टीला घाबरत नाही त्या बाबतीत. मात्र ज्या चुकीच्या गोष्टी होतात त्या देखील ठिकाणी सगळ्यात पहिला व्यक्ती विरोध करणारा मीच तुम्हाला आढळेल, एवढं देखील लक्षात घ्या. तुम्ही कुठेही बघून घ्या, कुठेही बघून घ्या, मी तर सांगतो. पुसे सावळीमध्ये घटना घडल्या, पुसे सावळीमध्ये अकरा जणांना मारलं मशिदीमध्ये, तुम्हाला माहितीच असेल. त्यातला एक मुलगा माणूस मेला त्या ठिकाणी, कोणी बोलायला देखील तयार नव्हतं. मी डायरेक्ट नावं घेऊन बोललो त्या ठिकाणी. त्याच्यानंतर मध्ये नितेश राणे पुण्यामध्ये आले होते. पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांनी ते काय पुण्येश्वरच्या ह्याचं सांगितलं. त्याच्यानंतर मग मी रिपोर्ट बनवला त्याच्यावर, मग मी सनद दाखवल्या सत्तावीस, छत्रपती शिवाजी महाराजांपासूनच्या सनद दाखवल्या, पेशव्यांच्या सनद दाखवल्या त्याच दर्ग्याच्या.
हे कोणीच केलं नाही. आपला विरोध का होतोय, आपण लॉजिकली त्या ठिकाणी मांडलं कसं पाहिजे हे आपल्याला समजत नसेल तर आपण शांत बसलं पाहिजे. आणि जे लोक बोलू शकतात समाजातली, जे लोक चांगल्या पद्धतीने रिप्रेझेंट होऊ शकतात, आपले मत व्यवस्थित मांडू शकतात, निदान त्यांच्या मागे तरी उभं राहा, एवढी माझी नक्कीच अपेक्षा आहे. मी नक्कीच सुधारणावादी विचार मांडतो. आता काही ठिकाणी बीडमध्ये इकडं तिकडं अमक्या ढमक्यापासून मला विरोध होतो. बकरी ईदच्या वेळेस जे आहे ते आपण आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी राबवतो. गेली दहा वर्ष हा उपक्रम आपण राबवतो. त्यावेळेस आपण बोकड कापत नाही आणि त्याचेच पैसे जे आहेत ते आपण शिक्षणावर खर्च करतो. त्याला बऱ्याच मुस्लिमांचा विरोध असतो मला, खूप मुस्लिमांचा विरोध असतो मला, आणि त्या विरोधाचा मी आदर करतो, कारण त्यांनी त्या पद्धतीने कधी विचार केला नाही, त्यांनी तो विचार त्या पद्धतीने केला नाही, त्याच्यामुळे मी त्यांचा आदर करतो. नरेंद्र दाभोळकर म्हणतात की समाजामध्ये असलेल्या ज्या काही चुकीच्या प्रथा परंपरा याच्याविषयी ज्या लोकांच्या तीव्र भावना आहेत हा समजून घेण्याचा विषय आहे, हा द्वेष करण्याचा विषय नाही. त्यामुळं मी तुमच्या भावना सगळ्या समजून घेऊ शकतो, मात्र मी माझा उपक्रम देखील तेवढाच ठामपणे मांडतो, ह्याच्यामध्ये पण देखील काही दुमत नाहीये. तर आटपाट नगरामध्ये ज्यावेळेस लॉकडाऊन लावण्यात आलं त्या लॉकडाऊनची परिस्थिती आपल्याला माहिती आहे. मात्र आटपाट नगराची लोक ती दोन तीन वर्षांनी विसरत गेली, विसरायला लागली. मग आटपाट नगरामध्ये देखील त्या ठिकाणी बहुसंख्य समाजामध्ये जी एक प्रतिष्ठित व्यक्ती होती, व्यक्ती म्हणण्यापेक्षा प्रतिष्ठित देव होतं, मग त्याचं प्रोजेक्शन सुरू झालं, त्यांची मंदिरं बांधायला लागले, मग मंदिरांचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर आटपाट नगरातली लोक लॉकडाऊन विसरली. आज आटपाट नगरातल्या लोकांची आर्थिक परिस्थिती जर हालाकीची आहे तर ती कोणामुळे आहे माहिती का? ती नोटबंदीमुळे आहे. आटपाट नगरात झालेलं आहे, आपल्या तिथं झालेलं नाही. आपण तर काय फुल चालू. आज आटपाट नगरातल्या लोकांची जर दयनीय अवस्था आहे, अजूनही कित्येक लोकांचे व्यवसाय जर आटपाट नगरातले बंद आहेत. आटपाट नगरातलीच एक मराठी अस्मिता जपणारे नेते सहा लाख उद्योजक बाहेर देशामध्ये गेले असं सांगत होते. ते का गेले? कारण आटपाट नगरामध्ये मूर्खासारखं लॉकडाऊन लावलं गेलं, त्याच्यामुळे गेले. अशा पद्धतीनं जी आटपाट नगरातली व्यक्ती बोलते करते ती म्हणू शकते का मेरा आटपाट नगर मेरा परिवार? म्हणू शकते का? अहो तुम्ही परिवार मानतच नाहीये. परिवार मानता कुठं? एक लक्षात घ्या, तुमच्या परिवारामध्ये ज्यावेळेस एखादा सदस्य असतो त्या सदस्याला साधा ताप जरी आला तरी तुम्हाला त्रास होतो, होतो का नाही होत त्रास? मात्र आटपाट नगर मधल्या प्रधानमंत्र्याला करोडो लोक नोटबंदीच्या रांगेत उभे असताना देखील दया येत नाही हो, अजिबात दया येत नाही. आटपाट नगरातल्या प्रधानमंत्र्याला लॉकडाऊन मध्ये लोक रस्त्याने लिटरली पुण्यापासून उत्तर प्रदेश पर्यंत जे आहे ते चालत गेले, तरी आटपाट नगर मधल्या प्रधानमंत्र्याला जे आहे ते काहीही वाटलं नाही हो. आणि हे जे आटपाट नगर मधलं प्रधानमंत्री आहे हे म्हणतात की मेरा आटपाट नगर मेरा परिवार. तुम्हाला पटतंय का हे? पटतंय का तुम्हाला माय माऊलींना माझ्या पटतंय तुम्हाला हे? ह्या गोष्टीचा विचार करा. आणि का विचार करा? कारण की ह्या गोष्टीचाच परिणाम आटपाट नगरमध्ये होणाऱ्या असलेल्या निवडणुकांवर पडणार आहे. आपल्या तिथे निवडणुका आहेत, आपल्या तिथे पण योगायोगाने तिथे पण होणार आहे. मात्र आपल्या तिथे आचारसंहिता लागू आहे, आणीबाणी नाहीये. आटपाट नगरात तर आणीबाणी लागू आहे, आपल्या तिथे आचारसंहिता आहे, आटपाट नगरमध्ये तर आणीबाणी लागू आहे, तिथे तर बोलू पण शकत नाही. आता येतो मराठी भाषेवर आणि मुस्लिमांचा विषय. बरेच मुस्लिम म्हणतात, बरेच बरं का, इथले काय म्हणतात मला नाही माहिती, आटपाट नगरातले म्हणतात <laughs> की मराठी भाषा आपली नाहीये. इथले काय म्हणतात मला नाही माहिती. मराठीत बोलायला लागल्यानंतर बरेच जण म्हणतात, टोमणे मारतात, येतो हिंदू काच आहे. वाईट वाटून घेऊ नका, हा समाज सुधारणेचा विषय आहे. आणि ही समाज सुधारणा हे विषय तुमच्यामध्ये मांडल्याने इतर समाजामध्ये तुमच्याविषयी द्वेष पसरणार नाहीये, कारण तुमच्यातीलच एक माणूस तुमच्याशी बोलतोय, दुसरा माणूस नाही बोलत आहे, त्यामुळे हा द्वेष पसरवण्याचा विषय नाहीये. काय ह्याच्यावर बोललं पाहिजे तुम्हाला सांगतो. मराठी ही आपली मातृभाषा आहे, ती इथली स्थानिक भाषा आहे, त्या भाषेवर आपण आपलं प्रेम दाखवलं पाहिजे. मराठीमधून कित्येक जण यायला, शाहीर अमर शेख आले, शाहीर अमर शेख आपल्याला जवळचे वाटत नाहीत, कुर्बान हुसेन सोलापूरचे ते आपल्याला जवळचे वाटत नाहीत. त्यानंतर अंतुले, जे अंतुले किती जणांना माहिती, किती मुस्लिमांना माहिती आहे? अंतुले माहिती आहेत का? अंतुले कोणाला माहिती आहे का? अंतुले या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, ए आर अंतुले, अब्दुल रहमान अंतुले या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते सर, एकोणीसशे पंच्याऐंशी साली. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. या संस्कृतीला भाषिक अतिक्रमणाने जो आहे तो बट्टा लागत चाललेला आहे. इथला मुस्लिम इथली भाषा स्थानिक जो आहे तो सोडत चाललेला आहे. याने नुकसान काय होतंय सर? याने नुकसान हा होतोय, हे होत आहे की इथला मुस्लिम हा इथला वाटत नाहीये, तो मराठीत बोलतच नाहीये. तुमचा आणि हिंदीचा काय संबंध? काहीही नाहीये. तुम्ही मराठी आहात, तुम्ही महाराष्ट्रातले आहात, तुम्ही मराठी बोलली पाहिजे. मराठी बोलल्यानंतर समोरच्याचं पन्नास टक्के मार्जिन अगोदरच कमी होऊन जातं तुम्ही मराठी बोलल्यानंतर, मात्र तुम्ही मराठीत बोलत नाही. बरं, त्याच्यातही अजून एक शोकांतिका, एखादा टोपी दाढीमध्ये दिसला की मुस्लिम आहे तर जे बांधव आहेत ते डायरेक्टच हिंदीत चालू करतात.
काही कारण नसताना. आता मी एका रिअल इस्टेट ऑफिसमध्ये कामाला होतो पुण्यामध्ये. त्या ठिकाणी एक पोद्दार नावाचे सर होते आणि मी त्या रिअल इस्टेटच्या कंपनीमध्ये अगोदरपासूनच काम करत होतो. ते नवीन आले त्या दिवशी आणि ते साधारण दहा वाजता दहा ते बारा पर्यंत माझ्याशी मराठीतच बोलले. मी पण मराठीतच बोललो त्यांच्याशी. आणि बारा वाजता त्यांनी मला माझं नाव विचारलं. मग मी म्हणलं माझं नाव पैगंबर शेख आहे. अरे वा, क्या बात आहे, बहुत अच्छे. आणि त्या माणसाने मग दोन वाजेपर्यंत माझ्याशी हिंदीतूनच संवाद साधला. दोन वाजेपर्यंत काहीही संबंध नसताना बरं का. आणि मी आपला मराठीतून एकटा खिंड इथून लढवतोय. आणि दोन वाजता आम्ही जेवायला बसलो सगळेजण. तर तो म्हणतो, काय हो पैगंबर, तुमची माणसं हिंदीतच का बोलतात? मी म्हणलं त्याची लाज तुम्हाला वाटायला पाहिजे. म्हणलं तुम्हाला कोणी सांगितलं होतं का माझं नाव ऐकल्यानंतर माझ्याशी हिंदीत बोला म्हणून? तुम्ही तुमची मराठी चालू ठेवा, मी माझी मराठी चालू ठेवतो. मराठी माझी भाषा आहे ना. तर हा जो भाव आहे हा सगळ्यांमध्ये निर्माण झाला पाहिजे हे मला सांगायचंय. आपली संस्कृती सोडू नका, महाराष्ट्राची संस्कृती सोडू नका. महाराष्ट्राची संस्कृती ही शिव फुले शाहू आंबेडकरांची संस्कृती आहे. या संस्कृतीला जागा आणि ही संस्कृती जगवा. आणि हाच संदेश जो आहे आटपाट नगरमधल्या लोकांना देखील देण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला होता. त्यावेळेस तिथल्या लोकांनी ऐकलं. जी चूक आटपाट नगरमधल्या लोकांनी एक वेळा केली होती की अगोदरचं सरकार भ्रष्टाचारी आहे, अगोदरच्या सरकारमध्ये सत्तर हजार कोटीचे भ्रष्टाचार झालेत, अगोदरचे भ्रष्टाचार हे आदर्श आहेत, असं सांगितलं गेलं आटपाट नगरात. आणि त्यांनाच मांडीला मांडी लावून बसले आटपाट नगरामध्ये बरं का. लिटरली मी सांगतो, ही आटपाट नगरमधल्या मतदारांची शुद्ध फसवणूक आहे. ते आटपाट नगरमधल्या मतदारांना मूर्ख समजतात का? ते आटपाट नगरमधले मतदार याचा विचार करणार नाही. एकदा त्यांनी भ्रष्टाचाराच्या जोरावर सरकार आटपाट नगरमध्ये आणलं होतं. एकदा त्यांनी त्या ठिकाणी दोन देशांमध्ये जे आहे ते कलह, त्याच्यातून मग युद्धजन्य परिस्थिती, युद्ध ज्वर एक चढवला आणि दुसऱ्या वेळी देखील सरकार तिथे आणलं. मात्र तिसऱ्या वेळी तिकडची जी जनता आहे ती शहाणी झाली आणि तिकडच्या ज्या जनतेने आहे तो योग्य निर्णय घेतला आणि आटपाट नगरमधलं जे हे सरकार आहे ते सरकार आहे ते हद्दपार त्यांनी केलं. तर आटपाट नगरमधल्या जनतेचा बोध जो आहे तो इथली जनता घेईल अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. सगळ्यात पहिली गोष्ट मला काय सांगायचं तुम्हाला ते एक लक्षात घ्या. आपल्या तिथं राजकीय वाद प्रतिवाद ह्या गोष्टी सुरू राहतातच, मात्र सांस्कृतिक देखील जे आहे ते वाद प्रतिवाद सुरू राहतात. आपली संस्कृती सोडू नका, आपली भाषा सोडू नका. आपले शिव फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे असतील, त्यानंतर आपले अहिल्याबाई होळकर असतील, जिजामाता असतील, इतर सगळे जे महाराष्ट्रातले महामानव आहे ज्यांचा आदर्श जगभर घेतला जातो, त्या आदर्शांना कृपा करून सोडू नका, कारण त्या आदर्शांना जर तुम्ही सोडलं तर हाच खरा जो आहे तो महाराष्ट्राचा आणि या भूमीचा पराभव होईल. एवढंच सांगून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.